पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
पश्चिमेतील वायलेनगर परिसरात आंबे विक्रेत्याच्या आंब्याच्या पेटीत सापसदृश जीव आढळल्यानं भीतीने विक्रेत्याची धांदल उडाल्याचा धक्कादायक प्रकार नुकताच घडलाय. वायलेनगर जवळील निळकंठ पार्क सोसायटीच्या बाजूला एका आंबा विक्रेत्याच्या पेटीमध्ये सापसदृश जीव आढळल्यानं विक्रेत्याची भीतीने धांदल उडाली. या घटनेसंदर्भात सर्पमित्र दत्ता बोंबे यांना विशाल गायकर याने घोणस साप आहे असं सांगितल्यानं तातडीने घटनास्थळी सर्पमित्र दत्ता बोंबे यांनी तिथे जाऊन पाहिलं तर आंब्याच्या पेटीतील आंब्याच्या आडोशाला लपलेल्या घोरपडीच्या पिल्लास सुखरूप बाहेर काढलं आणि उपस्थितांनी सुटकेचा निश्वास टाकला. सर्पमित्र दत्ता बोंबे यांनी जीवनदान दिलेल्या घोरपडीच्या पिल्लास नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आलाय.
इकडे.
हाय हाय दिस.
सेफली दिल्यानंतर पण जरा लांब सोडूया जंगलामध्ये.